सगळं घर फुलांनी सजलं होतं. दरवाजासमोर छान रांगोळी काढली होती. दरवाजावरती तोरण लावलं होतं. आज उदय आणि मुक्ताच्या घराचा गृहप्रवेश होता. नातेवाईक आणि शेजारील लोक पूजेसाठी आले होते. गृहप्रवेशाची तयारी चालू होती. मुक्ता हातामध्ये कलश घेऊन गृहप्रवेश करतच होती की तेवढ्यात उदयने तिला थांबवलं. उदयने तिला असं अचानक थांबवलं त्यामुळे सगळेजण त्याच्याकडे पाहू लागले. मुक्ताने विचारलं, काय झालं? तुम्ही मला गृहप्रवेश करण्यापासून का थांबवलं? उदय म्हणाला, मुक्ता, हे आपलं स्वप्नातलं घर आहे आणि या घराची गृहलक्ष्मी अशी गृहप्रवेश नाही करणार. मला काही समजलं नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे? मुक्ताच्या प्रश्नार्थक नजरेकडे पाहून उदय आपल्या कारमधून एक बॅग घेऊन आला आणि मुक्ताला देऊन म्हणाला, पहिल्यांदा बघ त्यात काय आहे. मुक्ताने बॅग उघडून पाहिली. ती तर बघतच उभी राहिली आणि काही क्षणातच तिचे डोळे पाणावले. ती म्हणाली, अरे हे तर माझे दागिने आहेत. हे कसं काय? आज तू या दागिन्यांना घालूनच घरात प्रवेश करायचा, उदय म्हणाला. मुक्ताने दरवाजातच सगळे दागिने घातले. त्या दागिन्यांना घातल्यानंतर मुक्ताच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो पाहून उदयच्या मनाला खूपच आनंद झाला होता. दागिने घातल्यानंतर मुक्ताने आणि उदयने आपल्या नवीन घरात प्रवेश केला. हे सगळं उदयच्या घरचे पण पाहत होते. हे सगळं पाहून त्यांचं काळीज दुखत होतं. एवढं मोठं घर पाहून ते आतून दुःखी होते. सगळा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. संध्याकाळी सगळा परिवार एकत्र बसला होता. घरी आलेले नातेवाईक उदयचं तोंड भरून कौतुक करत होते. तेव्हा एक नातेवाईक उदयच्या आईला म्हणाला, अभिनंदन ताई, तुमच्या मुलाने तर खूपच छान घर घेतलं. त्याचवेळी दुसरा नातेवाईक म्हणाला, आणि बघितलं नाही का, आज तर सूनबाईला सोन्याचे दागिने गिफ्ट म्हणून दिले, म्हणजे उदय खूपच चांगलं कमवत असणार. नातेवाईकाचं बोलणं ऐकून उदयची आई म्हणाली, हो, उदय तर खूप कमवतो, पण काय उपयोग, सगळं आपल्या बायकोसाठीच करत आहे. आपल्या आईला साधी साडी तरी कधी घेतली का? आणि पूजेसाठी पण आम्हाला 2 दिवस अगोदर सांगितलं, जसं आम्ही पाहुणे आहोत, जसं आम्ही त्याच्या घरातले नाहीत. तेव्हा उदयचे बाबा म्हणाले, सुना आल्या की मुलं बदलून जातात. हे सगळं बोलणं उदय हॉलमध्ये येत येत ऐकत होता. तो सरळ आपल्या आई-वडिलांच्या समोर जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, मी तुमच्या सुनेला सोन्याचे दागिने गिफ्ट दिले ते तुम्ही पाहिलं, पण जरा डोळे उघडे ठेवून निरखून पाहिलं असतं तर तुम्हाला तेही दिसलं असतं की हे तेच दागिने आहेत जे तुमच्या सुनेने माझ्यावरती विश्वास ठेवून मला दिले होते.
जे तिच्या माहेरहून तिला घातले आहेत. तुम्ही तर मला स्पष्ट शब्दात नाही म्हणून सांगितलं होतं की तुमचा माझ्यावरती विश्वास नाही म्हणून आम्ही तुझी मदत करणार नाही. मग आज कोणत्या अधिकाराने तुम्ही हे सगळं बोलत आहात? मी तर तुम्हाला बोलवणारही नव्हतो, पण तुमच्या सुनेनेच मला समजावून सांगितलं म्हणून तुम्हाला बोलावलं. आणि आज तुम्ही इथे बसून तुमच्या त्याच सुनेबद्दल बोलत आहात. तुम्ही तर माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. मी तर तुमचाच मुलगा होतो ना? तेव्हा तर तुम्हाला माझ्यावरती विश्वास नव्हता. मग आज हे सगळं का? उदयचं बोलणं ऐकून त्याच्या आईवडिलांची नजर खाली झाली आणि उदय त्याच्या रूममध्ये निघून गेला. जवळच उभी असलेली मुक्ता हे सगळं बोलणं ऐकत होती. तिला ती रात्र आठवली जेव्हा ती उदयची वाट पाहत होती. रात्रीचे 12 वाजले होते, पण अजून उदय घरी आला नव्हता. मुक्ता उदयची वाट पाहत तिच्या रूममध्ये इकडे तिकडे फिरत होती आणि घरातले सगळे लोक झोपून गेले होते. मागील काही दिवसापासून उदय असाच वागत होता. रात्री उशिरा यायचा आणि जेवण न करताच झोपून जायचा. तरी पण घरातले सगळे लोक आरामात झोपत होते. अशी कशी घरातल्या लोकांना झोप येऊ शकते? उदय पण या घरचा मुलगा होता. थोड्या वेळाने बरोबर 1 वाजता बेल वाजली. मुक्ताने पळत जाऊन दरवाजा उघडला तर समोर उदय उभा होता. टेन्शनमध्ये आणि थकलेला उदय घरात आला आणि सरळ आपल्या रूममध्ये निघून गेला. मुक्ता त्याच्या पाठीमागे रूममध्ये गेली आणि म्हणाली, आज परत तुम्ही लेट आलात. तुम्हाला जेवायला वाढू? उदय म्हणाला, हो, आज पण लेट झाला, पण मला भूक नाही. मुक्ता म्हणाली, संध्याकाळी काही खाल्लं होतं का? नाही, पण खरंच मला भूक नाही. मला झोप येत आहे, मी झोपायला जातो. असं म्हणून उदय कपडे बदलू लागला. मुक्ता किचनमध्ये जाऊन एक ग्लास दूध उदयसाठी घेऊन आली आणि म्हणाली, जेवायचं नाही तर ठीक आहे, पण हे दूध तरी घ्या, नाहीतर तुमची तब्येत खराब होईल. उदय म्हणाला, माझं अजिबात मन नाही आणि डोकं पण दुखत आहे. मुक्ता म्हणाली, दूध घ्या म्हणजे झोप चांगली लागेल. रिकाम्या पोटी झोप पण लागणार नाही. मुक्ताच्या हट्टामुळे उदयने दूध घेतलं आणि अंथरुणावरती पडला. मुक्ता त्याच्या उशाजवळ बसून त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होती. थोड्या वेळातच उदयला झोप लागली, पण थोड्याच वेळात माहीत नाही कसं पण उदय दचकून जागा झाला. काय झालं? मुक्ताने विचारलं. काय करू मुक्ता, काही समजत नाही. आई आणि बाबांनी मदत करायला सरळ सरळ नाही म्हणाले. म्हणत आहेत पैसे पलूच्या आणि रोहनच्या शिक्षणासाठी ठेवलेले आहेत. पण पलू तर आत्ताच कॉलेजला जाते, तिच्या लग्नासाठी तर अजून 4-5 वर्ष आहेत. आणि रोहन, त्याचं तर शिक्षणावर लक्षच नाही. 2 वर्षापासून कॉलेज बंद करून इकडे तिकडे फिरत आहे.
पण त्यांना कदाचित माझ्यावरती विश्वासच नाही. त्यांनी हा पण विचार नाही केला की जेव्हा माझी नोकरी चांगली होती तेव्हा मीच ते पैसे त्यांना दिले होते. आता कुठून पैशाची व्यवस्था करू? मुक्ता म्हणाली, मी काही बोलू का? हां, बोल ना. आई आणि बाबा पैसे देत नाहीत तर काही हरकत नाही. माझे दागिने आहेत ना, आपण त्या दागिन्यांना गहाण ठेवूया. पैशाची व्यवस्था पण होईल आणि जेव्हा तुमचं काम चांगलं चालेल तेव्हा आपण ते दागिने सोडवून आणू. मुक्ताचं म्हणणं उदयला पटलं. उदय म्हणाला, ठीक आहे, उद्या मला तुझे दागिने दे. मी बाजारात जाऊन त्याची किंमत माहीत करून घेतो. दुसऱ्या दिवशी मुक्ता सासूबाईंकडे गेली आणि म्हणाली, आई हे खूपच टेन्शनमध्ये आहेत. पैशाची काहीच व्यवस्था होत नाही आणि आत्ताच नवीन नवीन चालू केलेला व्यवसाय आहे. जर चांगला चालला तर आपल्या सगळ्यांचं भलं होईल. मुक्ताचं बोलणं ऐकून सासूबाई म्हणाल्या, हे बघ मुक्ता, आम्ही पहिल्यांदाच सांगितलंय आमच्याजवळ पैसे नाहीयेत. आमची अजून दोन मुलं आहेत. आम्हाला त्यांच्याबद्दल पण विचार करावा लागतो. मुक्ता म्हणाली, नाही नाही आई, मी पैशासाठी नाही बोलत. मी तर. मुक्ता बोलत होती की सासूबाई मध्येच म्हणाल्या, तुला काय म्हणायचं आहे? सरळ सरळ विषयावरती ये. मुक्ता म्हणाली, आई, मी हे म्हणत होती की जे माझे दागिने आहेत ते मला परत द्या. त्यांना गहाण ठेवून आम्ही धंद्यामध्ये पैसे घालतो. पैशाची व्यवस्था पण होईल आणि उदयचं टेन्शन पण कमी होईल. भविष्यात जेव्हा यांचं काम चांगलं चालेल तेव्हा आम्ही ते दागिने सोडवून आणू. सासूबाई म्हणाल्या, कोणते दागिने? हे बघ सूनबाई, तुला तुझे दागिने गहाण ठेवायचे असतील तर तुझ्या माहेरहून आलेले दागिने गहाण ठेव, पण सासरच्या दागिन्यावरती तुझी नजर लावू नकोस. मला अजून एक सून लग्न करून आणायची आहे आणि तुझं काय आहे? उद्या जर उदयचं काम व्यवस्थित नाही चाललं तर? म्हणून मला माफ कर. सासूबाई एवढ्या जोरजोरात बोलत होत्या की रूममध्ये बसलेला उदय सगळं ऐकत होता. त्यांचं बोलणं ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आईला तर त्याच्यावरती विश्वासच नव्हता. उदय बाहेर येऊन त्याच्या आईला म्हणाला, पण आई, ते दागिने तर मीच खरेदी केलेले आहेत. सासूबाई म्हणाल्या, मग मी काय करू आता? ते दागिने सासरच्या लोकांनी मुक्ताला घातले होते म्हणून ते दागिने सासरचे झाले. पण आई, ते दागिने मी कष्ट करून बनवले होते. सासूबाई म्हणाल्या, अच्छा, तू आता एवढा मोठा झालास की आपल्या आईशी भांडणार? आज तू तुझ्या बायकोच्या दागिन्यासाठी माझं तुझं करत आहेस. एवढंच तुला माझं तुझं करायचं असेल तर तुझ्या राहण्याचा बंदोबस्त दुसरीकडे कर, कारण ज्या घरात तू राहत आहेस ते घर आमचं आहे. आपल्या आई-वडिलांचे हे बोलणं ऐकून उदय आश्चर्यचकित झाला होता. त्याने त्याच वेळी त्या घराला सोडण्याचं ठरवलं. तिथून मुक्ता आणि उदय भाड्याच्या घरात शिफ्ट झाले. मुक्ताच्या माहेरकडून घातलेले दागिने उदयने आपल्या मित्राला विकले आणि आपल्या धंद्यात वाढ केली. त्याचबरोबर तो मित्राला म्हणाला की तू हे दागिने विकू नकोस, कारण भविष्यात मी त्यांना तुझ्याकडून खरेदी नक्कीच करेन.
हळूहळू मुक्ता आणि उदयची चांगली प्रगती होऊ लागली. त्यांचा धंदा हळूहळू वाढू लागला. या दरम्यान मुक्ता आणि उदय आयुषी नावाच्या एका छान मुलीचे आई-बाबा बनले. 10 वर्षाच्या कष्टानंतर त्यांनी आपलं घर घेतलं होतं. मुक्ता विचारातच होती तोपर्यंत आयुषी तिच्याजवळ आली. ती दचकन जागी झाली. पाहिलं तर सासू सासरे रागाने जाण्याची तयारी करत होते. तिला पाहून सासूबाई म्हणाल्या. तू तर खूपच आनंदित असशील. आमच्या मुलाला आमच्याविरुद्ध केलं आहेस. सूनबाई, इथं आम्हाला आमचा अपमान करण्यासाठी बोलावलं होतं का? एका आईचा श्राप घेशील तू? तेव्हा मुक्ता रागाने म्हणाली, बस करा आई, मी काही नाही केलं. हा तर तुमचा अविश्वास होता ज्याने हे सगळं केलं. तुमची चूक माझ्यावरती टाकू नका. सासूबाई पाय आपटत घराच्या बाहेर आल्या. त्यांच्या पाठोपाठ सासरे पण त्यांचं सामान घेऊन बाहेर आले. पण कोणीच त्यांना थांबवलं नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.